chocolate दिलं आणि शांत केलं अशी काहीशी अवस्था झाली आहे गोगावले भुसे या जोडगोळीची. भुसे नाशिकचे तर भरत शेठ रायगडचे, दोघेही शिंदेच्या शिवसेनेचे अनबिटेबल आमदार. दोघांची पक्षनिष्ठा आणि आपापल्या जिल्ह्यातील वजन पाहता कॅबिनेट मंत्रिपदही त्यांना मिळाली. पण जिल्ह्यातील सिनियर लीडर्स, तीन ते चार टर्मचे आमदार आणि अनुभवी नेते असूनही दोघांचा पालकमंत्री पदापासून पत्ता कट करण्यात आला. रायगडमध्ये आदित्य तटकरे तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद देऊन शिंदेच्या गोगावले भुसे या जोडगोळीच्या पॉलिटिकल घोडदौडीला ब्रेक लावण्याचा प्रयत्न झाला. पालकमंत्रीपद वाटण्याचा नीट पॅटर्न आपण तपासून पाहिला तर devendra fadnavisांनी अगदी पद्धतशीरपणे एकनाथ शिंदे यांचा बळी दिलाय का असा सवालही आता उपस्थित केला जाऊ लागलाय. भरतशेठ गोगावले आणि dada bhuse यांना पालकमंत्री पदापासून नेमकं का दूर ठेवण्यात आलं? गोगावले भुसे यांच्या आडून फडणवीसांनी शिंदेंना शह देण्याचा कसा प्रयत्न केलाय? नाशिक आणि रायगडचं पालकमंत्री पद इतकं महत्वाचं नेमकं आहे तरी काय? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. फडणवीस सरकारमधील पालकमंत्री पदावर परवा अखेर शिक्कामोर्तब झाला. जिल्हे कमी आणि कॅबिनेट मंत्री जास्त अशी परिस्थिती असल्यामुळे अनेक मंत्र्यांना पालकमंत्री पदाला मुकावं लागणार हे तर कन्फर्म समजलं जात होतं. त्यात चंद्रशेखर बावनकुळे, अजितदादा यांनी दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद घेतल्यानं कटाप होणाऱ्या मंत्र्यांचा आकडा आणखी वाढणार होता. बीडचा विषय पेटल्यानं धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्यात आलं, तर दुसऱ्या बाजूला दत्ता भरणे हे इंदापूरचे आणि दादांच्या मर्जीतील असल्यानं त्यांचं नाव वगळण्यात येणं स्वाभाविक होतं. अजितदादांच्या दोन कॅबिनेट मंत्र्यांना वगळून अनेक मोक्याची पालकमंत्रीपद दादांनी आपल्या वाट्याला वळती करून घेतली होती. फडणवीसांनी तर भाजपच्या सर्वच कॅबिनेट मंत्र्यांना पालकमंत्री बनवून टाकलं होतं. त्यात अगदी पहिल्याच टर्मच्या मंत्र्यांचाही समावेश आहे. पण खरा दणका बसला तो शिंदेच्या शिवसेनेला. शिवसेनेतील भरतशेठ गोगावले आणि dada bhuse या दोन्ही नेत्यांना पालकमंत्री पदापासून वगळण्यात आलं. खर तर dada bhuse हे नाशिक जिल्ह्यातील शिंदेच्या शिवसेनेचे एक मोठं नाव. भरतशेठ गोगावले हे पहिल्यांदाच मंत्री जरी झाले असले तरी रायगडमध्ये शिंदेच्या शिवसेनेची मेजॉरिटी पाहता गोगावले यांनाच पालकमंत्री पद मिळणार हे जणू सगळेच गृहीत धरून चालले होते. पण खरा दणका या दोन नेत्यांनाच बसला. पण एकनाथ शिंदेच्या वाढत्या महत्वाकांक्षांचे पंख छाटण्यासाठीच पालकमंत्री पदाचं वाटप असं करण्यात आलं का? फडणवीस यांनी भुसे आणि गोगावले यांना पालकमंत्री पदापासून वगळून नेमकं काय साध्य केलं ते जरा थोडक्यात समजून घेऊ. सुरुवातीला बोलूयात dada bhuse यांच्याबद्दल. तर नाशिकचं पालकमंत्री पद भुसेंना डावलून भाजपच्या गिरीश महाजन यांना देण्यात आलं. सलग पाच टर्म आमदार, अनेक राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीपद, इतकंच कशाला तर धुळे, नाशिक आणि पालघर सारख्या महत्वाकांक्षा जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा अनुभव असताना देखील भुसेंचं नाव पालकमंत्री पदापासून वगळण्यात आलं. खरं तर नाशिक जिल्ह्यात शिवसेनेची पाळंमुळं रुजवण्यात भुसेंचा वाटा कोणालाही नाकारता येणार नाहीये. म्हणूनच भुसेंना नाशिकमधून त्याही पेक्षा पालकमंत्री पदापासूनच वगळण्यात आल्यानं अनेक जण आश्चर्य व्यक्त करतायत.
नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस ला सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे. अशा वेळेस हिंदुत्वाचा अजेंडा पुढे घेऊन जाण्यासाठी ही एक मोठी संधी असणार आहे. अशा वेळेस जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या आणि नियोजनाचा कारभार आपल्याच हातात ठेवण्यासाठी फडणवीसांनी आपली संकटमोचक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गिरीश महाजन यांची नाशिकच्या पालकमंत्री पदावर वर्णी लावली असावी. पण नाशिकमधून शिंदेच्या शिवसेनेला ब्रेक लावण्यासाठी देखील फडणवीसांनी dada bhuse यांचा पत्ता कट केला असल्याची चर्चा आता होऊ लागली. दुसऱ्या बाजूला रायगडमध्येही पालकमंत्री पदाची जबाबदारी आदिती तटकरे यांना देण्यात आली. खरं तर रायगडचा विचार करता इथं सर्वाधिक आमदार शिंदेच्या शिवसेनेचे निवडून आले होते. भरतशेठ गोगावले यांचा कोकणातील प्रभाव, सर्वसमावेशक नेतृत्वाची भूमिका आणि तटकरे गोगावले या वादाची असणारी किनार पाहता गोगावले यांच्यासाठी रायगडचं पालकमंत्री पद आरामात सोडलं जाणार अशी चर्चा सुरू होती. मात्र गोगावलेंचा तटकरेंच्या नावाला असणारा विरोध माहीत असून देखील आदिती तटकरे यांनाच पालकमंत्री पद देऊन गोगावलेंच्या राजकारणातील महत्वाकांक्षेचे पंख छाटण्यात आले. मात्र कोकणातील पालकमंत्री पदाच्या वाटपाचं नीट अनालिसिस केल्यावर शिंदेच्या शिवसेनेला कोकणात ब्रेक लावण्यासाठीच हा सगळा घाट घालण्यात आला होता का असं आता बोललं जाऊ लागलं. खर तर कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. त्या कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात उदय सामंत यांना पालकमंत्री पद सोडण्यात आलं. मात्र सिंधुदुर्गाचे पालकमंत्री पद नितेश राणे यांना देण्यात आलं. सामंत यांना शह देण्यासाठी राणे भावंड आमदार असणं, नारायण राणे खासदार असणं आणि आता त्याच घरात एक कॅबिनेट मंत्रिपदासह पालकमंत्री पदही देऊन सामंतांच्या पर्यायानंच शिंदेचाच बळी नकळतपणे फडणवीसांनी दिलाय की काय अशी चर्चा होऊ लागली. dada bhuse आणि भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्री पदापासून वगळून फडणवीसांनी खरंच शिंदेच्या अडचणी वाढवल्यात का? नाशिक आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोकणातील शिंदेच्या शिवसेनेला आव्हान देण्यासाठीच गोगावले भुसे या जोडगोळीला पालकमंत्री पदापासून वगळण्यात आलंय का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.